शुभ संध्याकाळ, गुड इव्हनिंग. आता संध्याकाळचे 6:45 झालेले आहेत आणि आता मी निघालेली आहे बाहेर मार्केटमध्ये. तर काही गोष्टी आणि थोड्याफार भाज्या पण मला घ्यायच्या आहेत. आणि आत्ताच दिवासुद्धा लावलेला आहे. तर आता मी निघते, तर चला तुम्हीसुद्धा माझ्यासोबत. तर आता मी निघालेली आहे. दे ना, कोणती काढली मी शेपू?
ठीक आहे, थैली नाही
आहे ना, हे घे, टाकायचे.
हा धनिया ले ना भाई, पालक.
मटार कसा किलो? मार्केटमधून आत्ता आली मी. मार्केटमध्ये भरपूर गर्दी असते यावेळी, त्यामुळे जास्त शूट नाही घेता आलं मला. केतकी वगैरे सोबत असली तर मी घेते, पण आता चला एकटीच होती. घरी भेटू आपण आता. सकाळपासून लिफ्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होत होता. घरी येताना टेन्शन आलेलं की लिफ्ट वगैरे बंद नसेल, कारण 7व्या मजल्यावरती लिफ्टशिवाय जायचं म्हणजे सामान पण आहे सोबत. घरी आले आहे. झोप झाली?
झाले ना पट्टी.
नीट बसून खा बाळा. आता झोप झाली आहे. लागेल रात्री.
चालेल ना.
सोया खाऊन झाल्यावर काय करणार आता?
एडिटिंग करेल.
आणि आजचा दिवस कसा गेला?
ओके गेलं.
केतू काय करते?
अभ्यास करायचा तेव्हा.
केतू काय करते?
अभ्यास.
थंडी पण वाजते वाटतं बाळाला माझ्या.
हो.
झाला की नाही अभ्यास? कोणता पेपर आहे उद्या?
जॉमेट्री.
चला आता मी स्वयंपाकाला लागते. भूक लागली असेल ना तुला?
खूप.
मार्केटमध्ये पण एवढी गर्दी आहे, शूट पण घेता येत नव्हतं मला. तू असती तर बरं आलं असतं.
काय करू अभ्यास?
आता तुझी एक्झाम कधी संपणार आहे?
18.
18ला? अरे बापरे. ठीक आहे, चल अभ्यास कर. दूध वगैरे पिलंस की नाही? पी ना मग दूध.
दे ना.
ठीक आहे, चल देते. केतकीला दूध देते, ती प्लेन दूधच पिते.
बाळा, बिस्किट संपलेत आणि मी आणलं पण नाही आहे. उद्या वगैरे आणेन मी. हां, चॉकलेट वगैरे घालायचं आहे त्याच्यामध्ये? नको? ठीक आहे, चल मी आता स्वयंपाकाला लागते. आता मार्केटमधून काय काय आणलं थोडक्यात तुम्हाला दाखवते. तर इथे टॅमॅटो आणलेले आहेत 1 किलो, बटाटे 1 किलो, देवाची फुलं, पालक 1 जुडी, त्यानंतर इथे मी मटार आणलेले आहेत 1 किलो आणि शेपू आणि इथे लसूण आणलेलं आहे आणि इथे थोडंसं खायला आणलेलं आहे केतकीला आणि पनीर आणलेलं आहे. पनीरची उद्या मला रेसिपी करायची आहे. आणि इथे मी हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत, आलं आणि हिरव्या मिरच्या. तर त्यांनी मला पिशवी नाही दिली, त्यामुळे आता ह्याच्यातच ठेवलेले आहे. आता काढून घेते मी. तर इतकंच मी आणलेलं आहे. माझा हात म्हणजे एवढं सगळं बटाटे वगैरे घेतले की हात दुखायला लागतात, त्यामुळे जास्त काही घेतलं नाही. अजून मला घ्यायचं आहे, आता ते उद्या परत जाईन मी. तर चला आता मी स्वयंपाकाला लागते. तर आता स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. भात आणि पालकची आमटी करणार आहे आणि नंतर भाकरी करणार आहे. तर इथे कुकर लावून घेते. कुकर लावण्यासाठी तांदूळ धुतलेले आहेत, त्याचबरोबर इथे तुरीची डाळ आणि पालक आणि टॅमॅटो घालून आता मी हे कुकरला लावून घेते.
तर इथे कुकर लावून घेतलेला आहे.
आणि आता 8 वाजलेले आहेत, पाणी ऑन केलेलं आहे. आता 8 वाजलेले आहेत आणि पाणीसुद्धा प्यायचं स्टार्ट केलेलं आहे मडक्यामध्ये भरायला. आणि इथे बेसिंगमध्ये भांडी पडलेत, ती सुद्धा आता मी घासून घेते पटपट. तर पाणी आता स्पीडमध्ये आहे, त्यामुळे भांडी पटकन धुतली जातात, त्यामुळे आता घासून घेते पटपट, कारण भाकरी पण करायची आहे मला. चला नंतर भेटते तुम्हाला. महेश गुरव आलेले आहेत, त्यामुळे त्यांना आता मी चहा केलेला आहे. चहासोबत खाण्यासाठी शेव घ्या,
धन्यवाद.
शेव पण दिली आहे, बिस्किट नाही आहे.
बरोबर.
तर कुकर झालेला आहे, आता पालकची आमटी करून घेते. तर इथे पालकची आमटी रेडी झालेली आहे मस्त. तर आता इथे एक माझी भाकरी रेडी झालेली आहे मस्त. अशी तव्यावरतीच मी भाकरी भाजून घेते. तर चला आता पटपट भाकरी करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. भाकरी रेडी आहे आणि आता याच तव्यामध्ये मी ठेचा करणार आहे. तर यात थोडंसं तेल घालायचं.
झटपट असा ठेचा तयार होतो. आता याच्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे वगैरे नाही घालणार आहे, फक्त हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि मीठ घालून मस्त असं दगडाने तव्यावरतीच ठेचून घेणार आहे. तर आता हे छान असं भाजून घ्यायचं. मिरच्या छान भाजल्या ना त्याचा कच्चेपणा निघतो आणि मग छान टेस्टी होते. तर मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आणि आता मी दगडाने छान असं ठेचून घेणार आहे. तर इथे आपला ठेचा रेडी झालेला आहे. आता मी जेवायला वाढून घेते. इथे मी जेवायला वाढून घेतलेलं आहे. केतकी जेवलेली आहे ऑलरेडी, तर तिला ठेचा खायचा नव्हता, त्यामुळे तिला मी लगेच जेवायला वाढलेलं आहे. आता मी आणि महेश जेवून घेतो. आणि तुम्ही इथे बघू शकता मेनू आपला छान झालेला आहे. बघताच तोंडाला पाणी सुटलं असेल तर या जेवायला. बघू शकता मस्त असा आपला मेनू तयार झालेला आहे. मस्त गरमागरम भाकरी, गरमागरम पालक आमटी, दही, ठेचा आणि भात. तर चला आता आम्ही जेवून घेतो.
हा, साईड डान्सर सुद्धा होते ते.
वाटलं तर करेन मी.
हा, शोले माहिती आहे तुम्हाला?
हाँ.
त्याच्यात साईड डान्सर होतो ते. शोलेमध्ये एक गाणं आहे, शोले के दिन दिन ढल जाते हैं रंगों में रंग आहे, वो गाना है ऐसा.
ठेचा बघा कसं झालाय,
ते शोले के दिन नहीं, वो होली के दिन क्या है ना, ओव्हरडब खूप महत्वाचे असतं डान्समध्ये,
झालाय बरं, छान झालाय.
अच्छा,
तो उसके हिसाब से स्टेप बैठाते हैं ना, तो शब्द बहुत जरूरी होता है.
हाँ हाँ, ठीक है. तो हमरो का क्या है की बाबा होते ना त्याच्यात. हा, हमरो का कैसे की हम वो शोले देखने गए आणि कसं आहे त्या शोलेमध्ये बाबा आम्ही काय, आम्ही तिकडे गेलो, 53 वेळा शोले बघितलं. दर वेळेला बाबा आता बघा मी, आता बघ मी, असं वेगवेगळे पुरुष दाखवायचे. आम्हाला कन्फ्युजन नेमका कोण आहे, कारण सगळ्यांचा चेहरा हे एकच गावकरी.
तर आता आमची सगळ्यांची जेवणं झालेली आहेत आणि घड्याळात 10:30 वाजलेले आहेत आणि इथे माझी भांडीसुद्धा घासून रेडी आहेत. तर आता मी फेस पॅक तयार करणार आहे. मुलतानी माती आणि त्यामध्ये थोडंसं गुलाब पाणी घालायचं आणि त्याचा छान असा चेहऱ्याला पॅक लावायचा, जेणेकरून आपली स्किन सॉफ्ट होते. तर चला मग पॅक तयार करून घेते. तर इथे मी 2 चमचे मुलतानी माती घेतलेली आहे आणि इथे माझ्याकडे गुलाब पाणी आहे, तर हे मी यामध्ये स्प्रे करून घेते. तर इथे मी गुलाब पाणी घातलेलं आहे. तर आता हे छान असं मिक्स करून घेते.
तर इथे पॅक तयार झालेला आहे. आता मी हा चेहऱ्याला लावून घेते. तर इथे मी मुलतानी माती चेहऱ्याला लावून घेतलेली आहे आणि आता 20 मिनटं मी अशीच ठेवणार आहे आणि तोपर्यंत मी आता काम करणार आहे.
तर ही शेपू आता मला निवडायची आहे, कारण सकाळी मला ह्याची भाजी करायची आहे.
शेपू
निवडून घेते, तोपर्यंत माझ्या चेहऱ्यावरची जी मुलतानी माती आहे ती पण छान अशी सुकून जाईल.
तर आता इथे मी शेपू निवडलेला आहे आणि आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवते. आणि चेहऱ्यावरची मुलतानी माती पण सुकलेली आहे. तर आता चेहरा धुवून घेते मी. तर आत्ताच चेहरा मी वॉश केलेला आहे नॉर्मल पाण्याने. गरम पाण्याचा वापर मी अजिबात केलेला नाही आहे. तर चेहरा तर मस्त वाटते, सॉफ्ट झाली आहे स्किन माझी. तर चला आता व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.